एक 20 वर्षाची तरुणी गायब होते आणि त्यानंतर तिचा अत्यंत भयंकर विटंबना केलेला मृतदेह सापडतो आणि त्यानंतर हे जे प्रकरण आहे ते इतकं तापतं की त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटतात आणि तेच यशश्री शिंदे हत्याकांड आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी काल आपण जी घटना बघितली होती गुरु सिद्धप्पा वाघमारे यांचं हत्याकांड, त्याच्यामधली एक अपडेट समोर आली होती आणि त्यामध्ये गुरु सिद्धप्पा यांची जी प्रेयसी आहे त्या प्रेयसीसुद्धा या हत्याकांडामध्ये सामील आहे. नाव आहे मेरी जोसेफ, वय साधारण 21 वर्षाचं आहे आणि या हत्याकांडाची तिला पूर्ण माहिती होती आणि याच्यामध्ये तिचा हात होता ही माहिती समोर आली. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढचा तपास चाललेला आहे. तर आता आपण वळूया आजच्या घटनेकडे. महाराष्ट्रामधील रायगड जिल्ह्यामधील उरण या ठिकाणचं NI स्कूलजवळ शिंदे यांचा परिवार राहतो आहे आणि या परिवारामध्ये एक 20 वर्षाची मुलगी आहे यशस्वी. आता ही बेलापूर या ठिकाणचं कॉल सेंटर आहे त्या ठिकाणी काम करते आहे. तर तारीख आहे 25 जुलै 2024. आता ती बेलापूर या ठिकाणी कामाला होती, तिनं हाफ डे घेतलेला होता आणि कामावरून ती लवकरच निघाली, घरी आली. त्याच्यानंतर ती मैत्रिणीकडे गेली आणि त्यानंतर रेल्वे स्टेशनच्या दिशेनं जाताना ती म्हणजे आढळली आणि त्याच्यानंतर ती बेपत्ता झाली. आता साधारणपणे सायंकाळी 4च्या सुमारास तिचा मोबाईल बंद झालेला होता. तिच्या घरचे तिच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते पण संपर्क होत नव्हता. आता याच्यामुळे घरच्यांनी उरण पोलिसांमध्ये जाऊन मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवलेली होती. पोलिसांनी तपासाला सुरुवात केलेली होती, प्राथमिक माहिती घेतलेली होती. आता त्या तरुणीचा शोध सुरू झालेला होता. यावेळेस पोलिसांनी तिचं लोकेशन आणि तिचे कॉल रेकॉर्डसुद्धा तपासायला सुरुवात केली होती. या कॉल रेकॉर्डमध्ये एक धक्कादायक बाब समोर आली होती, ती म्हणजे त्या तिच्या मोबाईलच्या CDR नंबरवरून म्हणजे CDRवरून एक नंबर समोर आलेला होता. त्या नंबरवरती ती तासनतास बोलत होती आणि त्या नंबरच्याही यशस्वी सतत संपर्कामध्ये होती आणि मग पोलिसांनी त्या क्रमांकाचा तपशील मागवलेला होता. हा क्रमांक जो आहे तो दाऊद शेख नावाच्या एका व्यक्तीचा असल्याचं आढळून आलेलं होतं. आता पोलिसांना मग त्या दाऊद व्यक्ती जो व्यक्ती तरुण होता त्या तरुणाबद्दलची माहिती मिळवायला सुरुवात केली, त्याची पार्श्वभूमी तपासली. त्यावेळेस अजून एक धक्कादायक बाब समोर आली. हा तोच तरुण होता ज्याच्या विरोधामध्ये यशस्वीने स्वतः आणि तिच्या कुटुंबाने पॉस्को कायद्याच्या अंतर्गत FIR दाखल केलेली होती आणि त्याच्या विरोधामध्ये ही घटना 5 वर्षापूर्वी घडलेली होती. साधारण 2019 साली yashashree shinde अल्पवयीन होती, वय साधारण 14-15च्या आसपासचं होतं आणि त्यावेळेस हा जो दाऊद शेख आहे त्यानं तिच्याबरोबर ती गैरवर्तन केलेलं होतं. आता त्यावेळेस तिचं वय 14-15 किंवा 15-16च्या आसपास असावं आणि तिच्याशी गैरवर्तन केलं होतं आणि त्यावेळेस मग मुलीने आणि मुलीच्या वडिलांनी दाऊद शेखच्या विरोधामध्ये पॉक्सो कायद्याच्या अंतर्गत FIR दाखल केलेली होती आणि या प्रकरणामध्ये या दाऊद शेखला तुरुंगामध्ये जावं लागलं होतं आणि तो बराच काळ तुरुंगामध्ये होता. त्यानंतर तो तुरुंगातनं बाहेर आला आणि नंतर कर्नाटकामध्ये निघून गेला अशी माहिती समोर येत होती.
आता या प्रकरणाचा तपास करणाऱ्या पोलिसांच्या समोर सगळ्यात मोठा प्रश्न हा होता की ज्या व्यक्तीला हिनं तिच्या कुटुंबियांनी एकदाचा तुरुंगामध्ये पाठवलेला होता, नंतर असं काय झालं की ही तरुणी जी आहे ती पुन्हा त्याच्या संपर्कामध्ये आली आणि इतकी जवळीक निर्माण झाली की ते तासनतास एकमेकांशी बोलत होते. असं काय घडलं होतं की इतकी घट्ट मैत्री झाली होती आणि यांच्यामध्ये ही जवळीक निर्माण झाली होती. आणि या सगळ्या गोष्टीचा घरच्यांना सुगावा होता का, घरच्यांना याची माहिती होती का, आणि हा जवळचा संबंध इतका कसा काय आला होता? आणि या प्रकरणाशी म्हणजे आता ही तरुणी जी आहे ती बेपत्ता झाली याच्याशी सुद्धा दाऊदचा संबंध होता, कारण यशश्री बेपत्ता झाली त्या दिवसापासून दाऊदचा फोनसुद्धा बंद होता आणि त्यामुळे मग पोलिसांचा सगळ्यात पहिला संशय त्याच्यावरती होता. पोलिसांची अनेक पथकं तयार झाली होती आणि पुढचा तपास चालू होता. तारीख आहे 27 जुलै 2024. पहाटेच्या साधारण 2चा सुमार झालेला होता आणि उरण पोलिसांना अशी माहिती मिळाली की उरण पनवेल रेल्वे मार्गावरती कोटनाका या भागामध्ये रस्त्याच्या एका बाजूला एक मृतदेह पडलेला आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचले. एका मुलीची ती बॉडी होती, रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. भटक्या कुत्र्यांनी तो मृतदेह जो आहे तो काही प्रमाणात खाल्लेला होता. ती जी बॉडी होती त्या बॉडीला विद्रूप केलेलं होतं आणि खांद्यावरचे मांससुद्धा खाल्लेलं होतं, चेहऱ्यावरचं मांस खाल्लेलं होतं आणि कमरेला आणि कमरेच्या बाजूला 3 वेळा म्हणजे चाकूच्या खुणा दिसत होत्या. अत्यंत निर्दयीपणे, निर्घृणपणे तिची हत्या केली होती. तिची ओळख पटू नये म्हणून तिचा चेहरा दगडानं ठेचलेला होता. आता या अवस्थेमध्ये तो मृतदेह सापडला आणि पाहिल्यानंतरही काळजाचा थरकाप उडेल अशा पद्धतीचं ते प्रकरण होतं, ती बॉडी होती. आणि या बॉडीच्या प्रायव्हेट पार्टलासुद्धा जखमा झालेल्या होत्या, कपडे फाटलेल्या अवस्थेमध्ये होते, हातपाय तुटलेले होते, पाठीवरती पोटावरती धारदार शस्त्रानं वार करण्यात आलेले होते, छातीवरती सुद्धा खुणा होत्या आणि अत्यंत छिन्न विच्छिन्न अवस्थेमधला हा मृतदेह पडलेला होता. आता प्रश्न हा होता की ही बॉडी कोणाची आहे. आता यावेळेस बेपत्ता झालेली तरुणी yashashree shinde आणि सापडलेली बॉडी यांच्यामध्ये वर्णन जे आहे ते जुळत होतं, साम्य होतं आणि त्यामुळे मग पोलिसांनी तिच्या पालकांना बोलावलं आणि तिच्या कपड्यावरून आणि कमरेवरील टॅटूवरून तिची ओळख पटलेली आहे. ही तरुणी yashashree shinde होती. आता त्याच्यानंतर ही बॉडी इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी पोस्टमॉर्टमला पाठवलेली आहे. आता या सुमारास पीडितेचे पालक जे आहेत त्या पालकांनी दाऊद शेख नावाच्या व्यक्तीवरती हत्येचा संशय व्यक्त केलेला होता. आता पोलीस दाऊदच्या मागावरतीच होते आणि तो बँगलोरला वगैरे गेलेला आहे अशी माहिती समोर येत होती. पण आता एकंदरीत परिस्थितीजन्य पार्श्वभूमी जी होती ती पाहता ही हत्या प्रेम प्रकरणातनं झाली असावी असं समोर येत होतं. आता दाऊद जो आहे तो एक ड्रायव्हर होता आणि अनेक वर्षापासून त्याचं या मुलीवरती प्रेम होतं किंवा यांच्यामध्ये जवळीक होती आणि काही काळ त्यासाठी तो जेलमध्ये सुद्धा गेला होता. नंतर तो बाहेर आला आणि त्याने आता त्या मुलीशी पुन्हा जवळीक साधली आणि मैत्रीचा हात पुढे केला आणि अशी अवस्था होती की ते आता एकमेकांशी इतक्या वेळ बोलायचे, पण या सगळ्या लव्ह स्टोरीचा रक्तरंजित मध्यांतर झालेला होता आणि पोलिसांनी या प्रकरणात तत्परतेने आरोपीचा शोध सुरू केला होता आणि त्याला महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरती अटक केलेली होती.
तर आत्तापर्यंत जी घटना समोर आली, जी माहिती समोर आली ती तुमच्यासमोर मांडलेली आहे. आता या प्रकरणामुळे सगळीकडे या प्रकरणाचे पडसाद जे आहेत ते उमटत आहेत आणि उरण या ठिकाणी प्रचंड मोठा मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात आला होता आणि पीडितेला न्याय मिळावा अशा पद्धतीची मागणी केली होती. त्याचप्रमाणे एका मंदिरामध्ये सुद्धा एका महिलेवरती अत्याचार झाला होता, त्यांनासुद्धा न्याय मिळावा. आणि एक प्रकरण पुण्यामध्ये घडलेलं होतं, त्याच्यामध्ये एका महिलेचं गर्भपात करताना तिचा मृत्यू झाला आणि तिच्या 2 मुलांना जिवंत पाण्यामध्ये टाकून दिलं, त्यांनासुद्धा न्याय मिळावा अशी सगळ्यांची मागणी आहे. आता हे जे प्रकरण मी तुम्हाला सांगितलं ते त्या प्रकरणात अजून अपडेट येत आहेत, त्यामुळे ते अपडेट आल्यानंतरसुद्धा आपण ते पाहणार आहोत. पण तुम्हाला जर याबद्दलची अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.